नमस्कार मित्रांनो, शुभविवाह या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रागिणी आपल्या पुढच्या नाटकाला सुरुवात करते. आता भूमीचा विश्वास संपादन करण्यासाठी रागिणी रडण्याचं नाटक करत असते आणि म्हणू लागते, मी येते, मी माझ्या रूममध्ये जाते. असं म्हणत रागिणी आता उठते, परंतु त्याचवेळी ती चक्कर येण्याचं नाटक करते. आता हे सगळं पाहून आता आकाश आणि भूमीला धक्काच बसतो. आकाश विचारतो, आत्या गं तुला काय होतंय? तर आता रागिणी नाटक करत म्हणू लागते, असंच होतंय रे हल्ली, उठता बसता प्रत्येक वेळी गरगरत असतं. आता हे ऐकल्यानंतर आकाश आणि भूमीला धक्काच बसतो. नक्की आत्याला काय झालं आहे याचा आकाश आणि भूमी विचार करू लागतात. तर दुसरीकडे आता आकाश ऑफिसला निघालेला असताना रागिणी म्हणू लागते, आकाश तू म्हणशील तेच माझ्यासाठी योग्य असेल. तर त्याचवेळी आता आकाश मानसीला म्हणतो, मानसी आमच्या दोघांच्या डब्यासोबत अजून एक डबा भर, तिघांचा. तर आता हे ऐकल्यानंतर रागिणी विचारते, कोणाचा? तर आकाश म्हणतो, तुझा. तर आता रागिणी आकाशला विचारते, माझा कशासाठी? तर आकाश रागिणीला म्हणतो, आत्या आजपासून तूही माझ्यासोबत ऑफिसला येणार आहेस. असं म्हणत आकाश तिथून निघून जातो. परंतु हे ऐकल्यानंतर रघु काकांना धक्काच बसतो. तर रागिणी मात्र खूप खुश होते, कारण जसं तिने ठरवलेलं असतं तसं सगळं काही तिच्या प्लॅननुसार होत असतं. आता हे सर्व काही भूमी कशाप्रकारे सत्य शोधून काढेल आणि रागिणीचं सत्य सर्वांसमोर येईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.